नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तांदळाच्या पिठापासून अगदी हलका फुलका पण पौष्टिक असा नाश्ता आपल्या किचनमध्ये करणार आहोत. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे करायला आणि मुलांना देखील टिफिनला तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. तर रेसिपी करायला तर सोपी आहे, त्याचप्रमाणे खाल्ल्यानंतरही अगदी पोटभर खाल्ल्यासारखं वाटतं आणि बराच वेळ भूकही लागत नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे अगदी मस्त हा आपला नाश्ता तयार आहे. तर चला ही रेसिपी कशी करायची ते पाहूयात. तर या ठिकाणी मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यातच आपल्याला 3 चमचे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. आता इथं मी काही भाज्या घेणार आहे. त्या भाज्या छान अशा मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचप्रमाणे एक गाजर घेतलेला आहे, छान असं किसून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे 2 मीडियम साईजचे कांदे छान असे बारीक चिरून यामध्ये आपण घालून घेऊयात. त्याचप्रमाणे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आवडतील त्या भाज्या आपण यात घालायच्यात. त्याचप्रमाणे इथं मी कांद्याची पात देखील बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही मुलांच्या आवडीनुसार किंवा एखादी भाजी मुलांना आवडत नसेल ती देखील यामध्ये सपादून जाईल, त्यामुळे घातलीत तरीही चालेल. त्याचप्रमाणे इथं मी हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आलं लसूण पेस्ट देखील घातलेली आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि हातावर छान असा ओवा मी चोळून यामध्ये घालतीये. तर इथं मी अर्ध्या लिंबाचा रस देखील यामध्ये घातलेला आहे आणि बारीक अशी हातावर छान अशी ही कसुरी मेथी मी छान अशी क्रश करून घेतलेली आहे. तर अगदी ऑप्शनल आहे कसुरी मेथी घालणं, पण घातली तरी अगदी छान टेस्ट येते या तांदळाच्या धिरड्याला. तर पाहू शकता आता चमच्याने हे मी सगळं जिन्नस छान असे मिक्स करून घेते. तर आता यात थोडं थोडं पाणी घालत आपल्याला या पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडून काढायच्यात. तर मी विस्करणे या गुठळ्या छान मोडून काढणार आहे आणि अगदी आपण भज्याचं पीठ कसं करतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे, याप्रमाणे नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि अगदी हलका फुलका पोटभरीचा असा मस्त नाश्ता आपला या ठिकाणी होतो. तर आता तवा छान असा मी गरम करून घेतला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने मी तवा ग्रीसिंग करून घेते आहे. तर आता आपल्याला याची लहान मोठी तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही धिरडी घालून घ्या. तर आता मी पाहू शकता याप्रमाणे छोटी छोटीच धिरडी घालून घेते आहे. त्यामुळे मुलांना टिफिनला देखील अगदी छान अशी ती खाता येतात. तर पाहू शकताय छान असं हे धिरडं आपण घालून घेतलेलं आहे. कडेने आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही तूप, बटर काहीही घालू शकता. तर आता एक साईड आपली छान झाली की आपण पलटी करून घेऊयात धिरडं. तर अगदी छान अशी ही धिरडी होतात खायला, चहाबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत देखील ही धिरडी खायला खूप छान लागतात. तर अगदी मस्त हा नाश्ता आहे, त्यामुळे नक्की करून पहा. तर आता पाहू शकताय मी दोन्ही बाजूंनी ही धिरडी छान अशी शेकून घेते आहे. तर अशाचप्रमाणे मी बाकीची धिरडी देखील करून घेते आहे. तर तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही ही धिरडी घालून घ्या, लहान मोठी. तर पाहू शकताय अगदी सहज छान अशी ती स्प्रेड देखील होतात आणि पाहू शकताय अगदी रंग देखील सुरेख आलेला आहे. साईडने थोडंसं तेल घालून घ्यायचं म्हणजे कडा छान अशा मोकळ्या होतात. तर पाहू शकताय अगदी सुरेख सोनेरी रंग आलेला आहे या ठिकाणी. दोन्ही बाजूंनी उलटपलट करत आपल्याला ही धिरडी छान शेकून घ्यायची आहेत. तर खरंच रेसिपी सोपी आहे आणि सर्वांनाच ही खूप आवडेल रेसिपी. तर नक्की ही रेसिपी करून पहा. यामध्ये मुलांना जी भाजी आवडत नाही ती देखील यात सपादून जाते. त्यामुळे अशाही काही भाज्या घाला की ज्या तुम्ही मुलांना अशा खाऊ घालत नाहीत, पण यामधून नक्की मुलं खातील. तर पाहू शकताय अशाच प्रकारे मी सगळी धिरडी करून घेते आहे. तर एवढ्या बॅटरमध्ये म्हणजे 7-8 धिरडी छान झाली, त्यामुळे घरातील सर्वांनाच हा नाश्ता अगदी पुरून जातो. तर नक्की रेसिपी ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अगदी कुरकुरीत असे हे तांदळाचे धिरडी होतात, त्यामुळं चहासोबत किंवा चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत अगदी खायला मस्त लागतात. तर आज वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. तर असेच माझे व्हिडिओज पाहत राहा आणि स्वातीज किचनला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर पाहू शकताय इथं या ठिकाणी ऑलमोस्ट आपली सगळी धिरडी करून झालेली आहेत आणि खरंच रंग देखील सुरेख आलेला आहे. तर चला मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.